राम राम मंडळी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. भावानं, मी निघालो सिन्नरला कामानिमित्त. सिन्नरला जाताना रस्ता लय खास नाही पण बरं. जाता जाता म्हणलं आता थोडंसं पेट्रोल टाकून घ्यावा. भाऊ म्हणला पेट्रोल किती टाकू? त्याला म्हणलो टाक पन्नास रुपयाचं. मग काय भावानं पेट्रोल टाकलं, लागलो रस्त्याला. तेवढ्यात कैलास भाऊ ताटेने फोन केला या कार्यालयामध्ये. अरे मी आता एवढा लांब आलोय, आता काय करू? मग मला आठवलं आपल्याकडे तर जादूची कांडी आहे. मग काय भावानं मी आपली जादूची कांडी फिरवली, आलो तलाठी कार्यालयामध्ये. कैलास भाऊला म्हणलं भाऊ आपलं झालं का काम? कैलास भाऊ मला म्हटलं दोन मिनिटं थांब, तुझं काम करतो, तुझे पेपर आहे लगेच घेऊन जाय. तिथे ना आमच्या गावातले गंधट मामा पण बसेल होते. मग काय मला घाई झाली होती, फिरवली एकदा परत जादूची कांडी. आलो ना भाऊन सिन्नर घाटामध्ये. घाटामधले हे देवस्थान कोणते आहे कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. चला तर दोस्तांनो, मी तुम्हाला सिन्नर फिरून आणतो. घ्या भाऊन भगवती मातेचे दर्शन. चला तर दोस्तांनो, आपण आता गोंदेश्वर टेम्पल बघूया. दगडी बांधकामात रस्ता बनवला, हा पूर्वी रस्ता नव्हता, साधी सिंपल पाऊल वाट होती. आता आपण पहिले चला मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. हे गोंदेश्वर मंदिर म्हणजे महादेवाचं स्थान आहे. आमच्यासारखी भरपूर लोक इथे दर्शनाला येतात. मग काय आम्ही महादेवांचं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. हे मंदिर खूप जुन्या काळातलं आहे बरं का. इथल्या बांधकामावरची नक्षी एकच नंबर. दर्शन बिर्शन आटपले, निघालो घरी. घरी गेल्यावर संध्याकाळी होळी पेटवली. मग काय आमच्या फॅमिलीने मस्त होळीची पूजा बिजा केली. आमच्या लहान बंधूने खोबऱ्याची वाटी टाकली होती, तो काढत होता. ती खोबऱ्याची वाटी टाकली होती होळीमध्ये, मला ध्यानच नाही काढायची, ती अख्खी जळून गेली. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.